बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यात सगळेच सदस्य थेट बिग बॉसकडूनच नॉमिनेट झाले आणि त्यामुळे या आठवड्यात कुठला सदस्य घराबाहेर जाईल याची जास्त उत्सुकता आहे. तर सगळेच आपल्या आवडत्या स्पर्धकाला सपोर्ट करताना दिसत आहे. अशातच आता याच पर्वाची स्पर्धक योगिता चव्हाण ही देखील आपल्या आवडत्या सदस्याला सपोर्ट करताना दिसते. योगिता घरात असताना बी टीममधून खेळताना दिसली होती, तर बी टीममधील सगळ्याच सदस्यांसोबत तिची चांगली मैत्री होती. पण आर्या, अंकिता, सूरज यांच्यासोबत योगिताचा बॉन्ड चांगला होता. पण आता मात्र योगिता सपोर्ट करताना दिसते ते म्हणजे पॅडी दादाला. पॅडी कांबळेसाठी योगिताने सोशल मीडियावरून वोट अपील केले आहे. तर तुम्ही कुठल्या सदस्याला वोट करून सपोर्ट करत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.